महिलांचं महिन्याचं बजेट पूर्ण कोलमडलंय. खरोखर आपला विकास झाला आहे का हो? आणि विकास म्हणजे नक्की काय? स्थानिक लोकांना असेल, महिलांना असेल, त्यांच्या हाताला काम मिळालंय. हे परिवर्तन त्यांनी जर आमदार होण्याच्या आधी केलंय, माननीय प्रशांतजी यादव साहेब हे आमदार म्हणून शंभर टक्के निवडून येतील.
नमस्कार. विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आहे. राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षा दिपीका कोतवडेकर मॅडम यांनी आपल्याला आप प्रचारामध्ये झोकून दिलेले आहे. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया की प्रचार यंत्रणा कशी चालली आहे, कसा प्रतिसाद मिळत आहे. काय सांगाल मॅडम?
नमस्कार. नक्कीच मी आता प्रचार करत असताना प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. लोकांना परिवर्तन पाहिजे या दृष्टिकोनातून शंभर टक्के आमचा विजय नक्कीच आहे. महाविकास आघाडीचाच विजय होईल हे आम्हाला आता चित्र दिसायला लागलेलं आणि हे होणारच आहे. माननीय प्रशांतजी यादव साहेब हे आमदार म्हणून शंभर टक्के निवडून येतील. खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळतोय.
हा जो प्रतिसाद मिळतो आहे तर प्रशांत यादव यांच्या कोणत्या कामाने लोक आकर्षित होत आहेत?
बरोबर आहे आपलं, कारण वाशिष्ठी डेअरी हा प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यात झाल्यामुळे तेथील लोकांना, स्थानिक लोकांना, असं नाहीये की बाहेरचे कोणी लोक आली आहेत, स्थानिक लोकांना असेल, महिलांना असेल, त्यांच्या हाताला काम मिळालंय. जी लोक, जी मुलं असतील, दहावी झाली की मुंबई मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी जातात, छोट्या छोट्या नोकऱ्या करतात. तर त्यापेक्षा त्यांच्या एक आपल्या आई वडिलांबरोबर राहून, आपल्या कुटुंबाबरोबर राहून त्यांना रोजगार मिळालाय. हक्काचा रोजगार माननीय प्रशांतजी यादव साहेब यांनी त्यांना दिलाय. हे परिवर्तन त्यांनी जर आमदार होण्याच्या आधी केलंय तर नक्कीच आमदार झाल्यावर ते कुठच्या स्टेजला येथील लोकांना, इथल्या रत्नागिरी जिल्ह्यातील स्थानिक लोकांना आणखी कोणते कोणते नवीन प्रकल्प आणून त्यांना रोजगार उत्पन्न करून देतील ही आम्हाला खात्री आहे आणि आम्हाला तो विश्वास आहे.
तुम्ही जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष आहात, जर आमदार प्र- प्रशांत यादव निवडून आले तर त्यांच्याकडून प्रथम मतदारसंघात कोणत्या कामाची अपेक्षा कराल?
खरं सांगू, पहिले जे रस्त्याचं काम आहे हे खड्डे आहेत, तर माझ्यासारखी एखादी महिला असेल ती जर गाडी चालवताना जे अपघात होतात ना, जे मुलांचे अपघात होतात ते इतके भयानक होतात की हे रस्त्याची काय हालत आहे. प्रामुख्याने रस्ता हे आपलं पहिलं काम असेल,
आपण सांगतोय की रस्ता, रस्त्यातील खड्डे आणि रस्ता हे पहिलं काम असेल. तिकडे दुसऱ्या बाजूला सांगतायत की विकास झाला आहे. मग रि विकास होत असताना पहिला त्यांचा जो मुद्दा आहे तो रस्त्याचा विकास झाला आहे, रस्ते चांगले झाले, असे त्यांच्या वतीने काय कार्यकर्ते बोलले आणि तुम्ही सांगताय की रस्त्यामध्ये खड्डे झालेत आणि रस्ताही होणे गरजेचं आहे आणि ते खड्डेही बुजवणं गरजेचं आहे.
बरोबर ना?
त्या आपल्याला आणखी काही समस्या ग्रामीण भागामध्ये प्रचार करताना जाणवल्या आहेत का?
नक्कीच जाणवलेत मला, कारण मी आता प्रचार करत फिरत असताना मला तेथील लोकांनी, तेथील महिलांनी काही त्यांच्या व्यथा मांडल्या. मगाशी तुम्ही मला एक प्रश्न विचारलात की पहिलं काम काय असेल, मी सांगितलं रस्ता. गावामध्ये जे रस्ते आहेत ते रस्ते एकीकडे डांबरीकरण आहे तर एकीकडे शॉर्टकट म्हणजे जवळचा रस्ता, एखादी महिला जर प्रेग्नंट असेल तिला नेण्यासाठी जर रस्ता असेल तर तिथे गेलात ना तर खडी, नुसती खडी आणि माती आहे, म्हणजे आम्हाला सुद्धा चालताना त्याच्यावर त्रास होतोय. तर एखादा आजारी पेशंट असेल, एखादी प्रेग्नंट महिला असेल तर त्यांना कसं नेता येईल, म्हणजे ही व्यथा त्यांनी आमच्याजवळ मांडल्या. शाळेतल्या माझ्या मुली आहेत, युवती आहेत, काही किलोमीटर त्यांना चालावं लागते, पावसाळ्यामध्ये त्यांचे प्रचंड हाल होतात. जी मुलगी एखाद्या शाळेत किंवा कॉलेजला जाते तर आज त्या घरातील महिला, माझी मुलगी सुरक्षित कशी येईल ह्या पावसातनं, ह्या उन्हातनं, ह्या एवढं किलोमीटर अंतर चालून, ही ती महिला वाट बघत असते. कारण आता घटनाच आपल्याकडे ह्या सरकारच्या काळामध्ये अशा घडलेल्या आहेत की महिलांची झोपच उडाली आहे. तिसरा प्रश्न माझा असा आहे, पाणी व्यवस्था. आज आपल्याकडे जी धरणं आहेत त्यातनं काहीतरी पाण्याची पूर्ण व्यवस्था त्या महिलेच्या घरापर्यंत कशी जाईल हा प्रयत्न नक्की होईल. कारण माझी महिला किती शिकलेली असेल, काही असेल तर पाण्यासाठी डोक्यावर हंडा घेऊन ती महिला वनवन आपल्या कुटुंबासाठी फिरत असते. म्हणजे किती शिकली तरी ती महिला डोक्यावर हंडा घेते निव्वळ पाण्यासाठी. ती एक वनवन माझ्या महिलांची थांबेल
म्हणजे तुम्ही समस्या जर तुमचे आमदार निवडून आले तर त्या तर
नक्कीच. रमेशभाई कदम असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी कार्य करते, त्यांच्या मार्गदर्शन मला नेहमीच असतं. माझा मतदाराला संघ, मतदार आपले जे आहेत आत्ता चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ यातले जे मतदार आहेत, मी त्यालाच प्रश्न विचारते, खरोखर आपला विकास झाला आहे का हो? आणि हा माझा त्याला प्रश्न आहे. तर राहिला विषय महागाईचा.
मला सांगा, आज आपल्याकडे लसूण कशी किलो होती? शंभर रुपये. आज त्याचा रेट आहे चारशे रुपये. कांदा होता वीस रुपये, बावीस रुपये, अठरा रुपये, आज तो ऐंशी रुपये, शंभर रुपये किलो आलाय. तेलाचा रेट मला वाटतं सोळाशेचा डबा बावीसशेवर झालाय. महिलांचं महिन्याचं बजेट पूर्ण कोलमडलंय. माझ्या महिलांनी घर कसं चालवायचं? एक तर बेरोजगारी एवढी वाढलेली आहे, त्यांच्या नोकऱ्या नाही आहेत त्या मुलांना. मुंबईमध्ये नोकरीला गेले तर त्यांचं घर भाडं आलं, त्यांचं खाणं पिणं आलं, सगळा पगार अक्का चक्का त्या मुलांचा तिथे जातो. ते आपल्या आई वडिलांना काय देऊ शकतात? आणि या आमच्या उमेदवारांना निवडून का द्या? तर आज त्यांची दूरदृष्टी जर पाहिलीत तुम्ही तर नक्कीच जे गावातले काही बेरोजगार आहेत, जे नोकरीसाठी शहरी भागात पळतात, तर आमदार झाल्यावर नक्कीच माननीय प्रशांतजी साहेब नवीन आणखीन काही प्रकल्प आणतील, त्यांच्याही हाताला रोजगार देण्यात येईल. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राहुल गांधीजी असतील, जे आता घडलंय आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे, महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलंय. इतकं दुःखदायक वेदना ज्या लोकांच्या मनाला झाल्या आहेत त्याचा प्रतिसाद आपल्याला लोकसभेला मतदारांनी काय दिलाय हे आपण सगळ्यांनी पाहिलंय आणि तेच आता आपण विधानसभेत त्याचा उद्रेक पाहणार आहात. आज ते दुःख तिन्ही पक्षाच्या आमच्या नेत्यांना झालंय, आमच्यासारख्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांना झालंय आणि शंभर टक्के महाविकास आघाडीचाच विजय होईल हे काळ्या दगडावरची रेष आहे. दहा ते वीस हजार मतांनी महाविकास आघाडीची महाविकास आघाडीचे माननीय प्रशांतजी यादव साहेब निवडून येतील हे मी खात्रीपूर्वक सांगते आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येईल.
शेवटी तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
येणाऱ्या वीस तारखेला, वीस नोव्हेंबरला महाविकास आघाडीचं चिन्ह आहे तुतारी. एक नंबर बटन दाबून महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांतजी यादव साहेब यांना भरघोस मतांनी विजयी करा, हेच माझं आव्हान आहे.